या दुर्वाला देखील एवढं कुतूहल आहे या खेकड्यांचं, कशी बघते बघा ती. अरे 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 अरे, पळाली ती, चावली काय? हाताचा वास घालवायचा प्रयत्न चालू आहे. <laughs> परत पडली आणि इकडे चप्पल पण गेली.
हे माझी
कुर्ल्या पळायला सुरुवात झालेली आहे.
अशी असं
एक पायाखाली आहे माझ्या. हे बघ, जी करपाची दगड आहेत त्यांनी कसं बोटं फाटतात, त्याला भरपूर धार असते सुरीसारखी. एवढी कालवं मिळाली. ही बघा मंडळी, या समोर दिसतोय तो कोलंबी पॉइंट आहे. पावसामध्ये कसं छान असं वातावरण तयार झालेलं आहे. राम राम मंडळी, आलो आहे कोकणामध्ये अवती भेट द्यायला आणि काय आता विरंगुळा संध्याकाळचा म्हणून चाललो आहोत खेकडे पकडायला. प्रफुल्ल शेठने प्लान केलाय खेकडे पकडायचा. काय मग, काय वाटतंय?
जाएंगे खेकड़े पकड़ने के लिए.
खेकडे पकडेंगे?
खेकड़े पकड़ेंगे अभी.
चलो, आपला हा नवीन पॉइंट आहे. आपण कुठे चाललो होतो आता? हे हा नक्की पॉइंट
हा तिकडे बाजूला त्याच्या कोलंबीचा प्रकल्प आहे.
कोलंबी प्रकल्पाच्या इथे.
हा.
तर इथे जुव्यावर जाणाऱ्या वाटेवर गोठणदेवाच्या इथून मध्येच वाट जाते ही कोलंबी प्रकल्पाला. आता या बांधावरून आपण पकडायला चाललो आहोत खेकडे. मंडळी, या समोर दिसतोय तो कोलंबी पॉइंट आहे.
4 पॉईंट.
हे टोटल 4 पॉइंट आहेत आणि आता सगळे आतली जी काही बीजे होती ती मोठी झालेली आणि पूर्ण कोलंब्या काढून घेतलेल्या आहेत पाऊस सुरू झाल्यामुळे. तर पावसाळा सुरू झाल्यामुळे हे पूर्ण प्रकल्प त्यांचा सध्या बंद आहे. हा प्रकल्प चालू आहे दिसतोय ना रे, याच्यामध्ये आहेत वाटतं.
नाही, हा पण
हा पण झालेला आहे, याच्यातला पण कोलंबी काढून घेतलेले आहेत. ते किती खोल असतो आणि कसा असतो आतून कोलंबी पॉईंट तो आपण बघितला इथे. या कोलंबी पॉईंटच्या बाजूलाच आपला खेकडे पकडायचा पॉईंट आहे. ही मोठी मूस आहे. आपण याच्या दुतर्फा दोन्ही साईडला पगोल्या टाकून खेकडे पकडायचा प्रयत्न करणार आहोत. आणि बऱ्यापैकी भरतीला देखील सुरुवात झाली आहे. हीच ती योग्य वेळ. भरला आहे ना रे? भरतंय अजून. हा ॲप्लिकेशनवर टाईम बघतोय तो भरतीचं. चला, वास तर एवढा मस्त सुगंध सुटलेला आहे याचा. सगळं मांस सडलेलं आहे 2 दिवसापासूनचं ठेवलेलं. आणि आता सुरुवात करतोय आपण टाकायला.
आता आपण टाकतो पगोली. मास्क ऑलरेडी लावून घेतलेला आहे.
पाणी अजून भरेल. आता ही लेवल आपण बघतोय, थोड्याने अंधार पडेल. बॅटरी देखील घेऊन आलो. किती पाण्याची लेवल वाढते ते बघूया. हीच ती योग्य वेळ आहे की पाणी जसं भरत येतं तेव्हाच पगोल्या टाकल्या जातात, बरोबर ना रे?
हो, पाणी जसं भरायला चालू होतं आणि थोडंसं पाणी आपल्याला अंदाज आला पाण्याचा भरलाय करून, म्हणजे जरा ही ट्रॅप टाकायला पण आपल्याला जरासं पाणी असायला पाहिजे. तेवढ्या ह्याच्याने आपण टाकू शकतो. टाकलं तेव्हा कुर्ली येणार बाहेर.
चलो दुसरी टाकूया.
टाकू?
ही अशी मूस आहे, इकडचं पाणी तिथे जायला.
हे मस्त आहे रे,
बघूया. हां,
अशी बांधून ठेवलेली
हे काय असं बांधून ठेवलंय?
ही पगोल्याची हे आहे, कारण काय ही जर आपण गोल गोल अशी गुंडाळून ठेवली तर मग ती त्याला गाठ पडण्याचे चान्सेस असतात, गुंता होतो.
गुंता होतो. अच्छा, म्हणून आता तू ही या टाईप
आणि ही अशी ठेवली तर सरळ बरोबर नाही, व्यवस्थित सिस्टमॅटिक, आणि रशी पण एकदम स्ट्रेट राहते.
व्यवस्थित सिस्टमॅटिक. बरोबर. आधी कसं तू गोल गोल करून फिरवून मला माहिती आहे गुंडाळून ठेवायचा, बरोबर ना?
मान
मग हे
तर त्याच्यामध्ये मला आता समजलं असं केल्याने हे ना होत. आणि नवीन नवीन हे आली काय कसं जरा समजतं माणसाला, अनुभवातून शिकतो.
अनुभवातून शिकतो माणूस.
आता हा मला एक अनुभव आला आहे, तर तुमच्याबरोबर शेअर केला मी.
बरोबर. वा, मग तुम्ही तुमच्या पण पगोल्या याच टाईपने बांधून ठेवा, म्हणजे गुंता होणार नाही.
बांधून ठेव.
चल कुठे इकडे टाकूया. चलो जाने तो. वा,
एकदम रशी एकदम सरळ, काय एकदम हे नाही काय नाही, परफेक्ट एकदम स्ट्रेट राहते रशी.
हो गुंता होत नाही,
आता ती जी रशी असते गोल गोल करून ठेवलेली आपण, तिला हे पडतं.
गुंता पडतो. आणि अशा प्रकारे आपल्या हडी गावातल्या यूट्यूबर पल्लवी सुर्वे धुरी यांचं आगमन झालेलं आहे. त्या देखील आलेल्या आहेत खेकडे पकडायला. त्यांचं देखील यूट्यूब चॅनल आहे. तुमच्या यूट्यूबचं चॅनल काय, नाव काय?
पल्लवी धुरी.
पल्लवी धुरी. छान छान व्हिडिओ असतात, तुम्ही पाहू शकतात यांचे व्हिडिओ. आतापर्यंत आपण किती टाकलेत पगोल्या?
3 पगोल्या टाकले,
टोटल किती आहेत आपल्या पगोल्या?
10.
अच्छा, 10 आहेत. आता पुढच्या जरा पॉईंटला जाऊन टाकूया.
तर ही कितवी आता? चौथी टाकतोय आपण.
ही चौथी पगोली.
अच्छा.
आणि इकडे बऱ्याच मँग्रोव्हची ही आहे झाडं.
अच्छा, हे समोर मँग्रोव्हचं जंगल आहे पूर्ण.
आणि ह्याच्यामध्ये कुर्ली, हा जो पॉईंट आहे तिकडे मला हमखास कुर्ली मिळते.
मागच्या वेळी किती पकडलेल्या इथे तू?
मोठी साईज मिळाली.
मोठी, पण टोटल किती पकडलेल्या?
मी ते जे आपण आता तिकडे टाकलं ना, तिकडे एकाच ठिकाणी मी जवळजवळ 50 कुर्ले पकडलेले.
अच्छा, एक आठवड्यापूर्वी.
हां.
वा.
दोन तीन वेळा मिळाली मोठी कुर्ली.
या खाद्याच्या पिशव्यात वाटतं ना कोलंबीच्या. हे बघा, हे कोलंबींना याच्यातून खाद्य पुरवलं जातं.
हे खाद्य नाही पण ह्याच्यामध्ये
खाद्य म्हणजे याच्यातून खाद्य येतं. आता त्यांनी माती भरून ठेवली किंवा काय भरून ठेवलं असणार. अजून एक नवीन जागा पुढचा पगोली टाकण्यासाठी.
चौथी.
नाही, पाचवी ना? पाचवी.
ही चौथी,
येस. ठीक आहे, तू सहावी ना? रशीच सुटली हातात ना आणि <laughs> पाण्यात गेली. चला, मिळाली. काय छान असं नियोजन केलेलं आहे. हे डायरेक्ट नदीचं पाणी याच्यामार्फत इथे आतमध्ये जातं कोलंबी प्रकल्पाला. याच्यावर देखील आपण लवकरच एक व्हिडिओ बनवूयात कोलंबी प्रकल्पावर.
ते मी टाकेन खाली.
आपण त्या टोकापासून या टोकापर्यंत पगोल्या टाकणार आहोत. जा घसरगुंडी करत. <laughs> ही सातवी आहे. पायाजवळ बांधून टाक. मंडळी बघा, ऐन पावसामध्ये कसं छान असं वातावरण तयार झालेलं आहे. काळे ढग दाटून आलेले आहेत. चला, ही आता आठवी.
हागणदारी मुक्त करत नसेल ना?
नाही आहे वाटत तर नाही कोणी केली असेल. आपल्या आयसांचाच तो काय तो वास येतोय. मग
काय पण जाऊ नाही.
अच्छा,
बरं.
वा, चलो. आत गेली आहे की काय? अच्छा, तू करपाची दगड जमा करते की काय?
किती?
वा, एवढं पाणी आहे, नंतर केवढं पाणी होईल ते बघा.
हे वाले हिने इथे दगड जमा केलेले आहेत कालवांचे, याच्यात ना कालवं मिळतात. बघूयात ती पण थोड्या वेळाने कशी कालवं मिळतात ती या दगडामधून. वा, त्याला मस्तपैकी आणि पडलेले आहेत किडे. दोन बांधतोयस काय आता या राहिलेल्या? आठ टाकल्यात ना आपण. <laughs> सुगंध दरवळत आहे ना त्याचा.
श्वास घेतला जातो.
वा, काय यांना मीठ मारून ठेवलेलं?
नाही, काही नाही.
असंच हाताचा वास जाणार नाही पुढचे 3-4 तास तरी. कशाने धुवून टाकतलं?
काय ते हे.
हँडवॉश.
निरमा.
अच्छा, निरमा. हे बघा कसं हे बांधतोय तो आणि बरोबरच दुसरं काम देखील चालू आहे, कालवणचे दगड काढायचं. हाताचा वास घालवायचा प्रयत्न चालू आहे. <laughs> घास चांगले, घास मातीने. टाकून दे. ही आता नववी नववी झाली आहे ना. समोर दिसत आहेत ती कुर्ल्यांनी बांधलेली त्यांची घरं आहेत. कशी माती काढली आहे बघा, कमरेच्या वरपर्यंत तरी काढलेली ही माती. हां.
बघू शकता इकडे तुम्ही, मोठमोठी खेकड्यांची बिळं आहेत. तर इकडे अंदाज आहे का इथे भेटू शकतात आपल्याला मोठे मोठे खेकडे?
मिळतील, बघूया. ही ही कितवी आता झाली?
ही आता लास्ट आपली पगोली आहे.
अच्छा, 10वी पगोली. 10 पगोल्या टाकलेल्या आहेत.
10, ही 10वी पगोली.
बघूया आता, चला थोड्या वेळाने. एक छोटीशी कुर्ली मिळालेली, तिला वरनं पडली म्हणून डेका तुटला तिचा. ठीक आहे, चला, एक कॅच झालेला आहे पहिलाच. चला घ्या. हे बघा, ती जी करपाची दगडं आहेत त्यांनी कसं बोटं फाटतात. त्याला भरपूर धार असते सुरीसारखी. तर हिची बोटं जरा जरा मध्ये मध्ये बघू शकता तुम्ही, बघा कशी कापली गेली आहेत. चला, आता उचलायला सुरुवात झालेली आहे. बघू काय काय मिळतं आहे ते. काही नाही. काय आहे? छोटी आहे एकदम बारकी. वा, सोडून दे तिला. बारकी आहे ना एकदम, सोडून दे. ती बघा चालली गेली. चला बघूया याच्यात तरी काय मिळतं आहे काय.
पाणी एकदम हळूहळू भरतंय आणि अंधार देखील होत आलाय. आहे आहे आहे, वा, त्यातल्या त्यात मिळाली एक मोठी. परत टाकून दिली, मिळाली त्याच्यातली. पुढच्या उचलूया आता. अटकली. हे अटकलेली पगोली काढायला थोडीशी मेहनत.
कुर्ली पण.
कुर्ली पण आहे. वा, बघू. वा, बरी आहे. कशी पकडली आहे बघ. हॅलो, जाशील ना तर घसरगुंडी करत आतमध्ये. वा, अजून एक मिळालेली आहे. अरे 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 अरे, पळाली ती. चावली काय?
काढल्या ना.
एवढ्या जोरात चावली? अरे बापरे. काय
असं हे
तुला चढायला मिळेल काय?
इकडे जरा चढायचं रिस्की आहे. इकडे येशील.
थांब.
छोटी.
आणि हिने मस्तपैकी बाईट केलेला आहे याला.
दोन साईड, असं दोन साईड.
दोन्ही साईडने. नंतर हा तिला बाईट करेल.
आता मी हिचा फडशा फाडणार आहे.
त्याच्यात काय मिळतं का बघू आता. आतापर्यंत जेवढ्या पगोल्या काढल्या त्या सगळ्यांमध्ये मिळाली. याच्यामध्ये पण एक मिळालेली आहे. वा वा वा. काय झालेलं आहे?
आईच नेलं.
अच्छा, आईस नेलेलं आहे, पण कुर्ली आतमध्ये अडकलेली आहे. ये आरामात बघू, दाखव. वा.
तुला हे नाही का?
डेके नाही येत वाटतं हिला. आहेत आहेत आहेत. <laughs> परत पडली आणि इकडे चप्पल पण गेली.
त्यामुळे बघ, माझी चप्पल जायला.
जा, चप्पल घे पहिले. कुर्लीने उडी मारली, त्याच्याबरोबर चप्पल पण उडाली इकडे. जा आता घेऊन ये.
कसं बघा.
ही कशी गप्प राहिली आहे इकडे. आणि
वातावरण बघा कसं आहे.
सूर्य मावळतीला चाललाय, गेलेला आहे ऑलमोस्ट आणि अंधार पडेल थोड्याच वेळात. चला पटापट उचलूया तोपर्यंत पगोल्या उरलेल्या. आली आली आली, गेली, सुटली.
बाहेरून पकडलं.
अच्छा, बाहेरून पकडलेलं हिला ना.
आता इथे काहीतरी हे आहे म्हणून काहीतरी वाटत असेल तर.
बघू चल पुढची. बऱ्यापैकी अंधार पडलेला आहे. आहे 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 आहे.
बाकी
वा,
आणि मच्छर पण आहे.
मच्छर यायला सुरुवात झाली आहे.
नाही, मागाशी पण होते इकडे.
छान. वा, काय बोलते?
इकडे पाणी भरलेला, आज काय नाही पाणी.
अच्छा,
त्या दिवशी आम्ही इलो ना तेव्हा भरपूर पाणी भरलेला आणि भरपूर असे खेकडे चढले.
हां हां, अच्छा.
आमका ना खूपच खेकडे गावले, 35-40 तरी हा, पाऊस पडत पूर्ण असं पाणी नाही आहे.
पाणी भरलेलं आणि पाऊस पडत होते तेव्हा तुम्ही आलेले. आता काहीच पाणी नाही बोलते ती. आणि जवळजवळ 50 एक कुर्ले पकडले यांनी.
पाणी भरलं ना भरपूर वर येतात खेकडे पटापट,
अच्छा,
म्हणून आज जास्त खेकडे नाही भेटले.
काय? नो, झिरो,
डोकं फिरलं आहे.
कुछ नाही.
मोठी आहे.
आहे, बारकी आहे, सोडून दे.
थांबू शकतो नाही.
आहे नाही,
पाऊस पडला का मच्छर.
एक मिळाली ना, बघू.
ते नको, ते घे फक्त.
बारकी आहे, घे पकड. एकदमच अंधार पडलेला आहे आणि नाही ना काय सेकंड राऊंडला काय मिळत नाही आहेत. बघू, प्रयत्न चालू आहेत.
इथे इथे ना.
काय नथी आहे, दोन आहेत, घे दोन्ही, बारीक आहेत ना,
काय करू घेऊ? हा, छोटे
घे.
त्रण आहे.
तीन आहेत टोटल, एक दोन आणि ती एक तिकडे तिसरी. दिसते. अरे वा, किती आहेत? दोन आहेत. बऱ्यापैकी अंधार पण झालेला आहे.
आताच्या ह्याच्यामध्ये ही एक जरा मोठी आहे पीस.
त्यातल्या त्यात मोठं आहे. अंधार पूर्णपणे झाला आहे पण पाणी काय वाढत नाही आहे.
आहे चिंटू घे.
म्हणून ते ना हे करून
आणि अशा कुर्ल्या पळायला सुरुवात झालेली आहे.
असं.
एक पायाखाली आहे माझ्या, हे बघ. हां, कुर्ल्या जास्त झाल्या की वर इकडनं येऊन चढून चढून पळायला बघतायत.
हे बघ, चाळी केलं.
अभी क्या मिलेगा?
अरे, ह्याची वडी मला मजबूत काय काय केलं.
आहे नाही, काय नाही. चला, ही शेवटची येणार आहे. बघूया काय मिळतं काय. काय नाही. चला, ही आता लास्टवाली पगोली आणि मग घरी जाऊन बघूयात किती मिळालेत आपल्याला ते. कुछ नाही.
काय? चला, आता जाऊया आपण घरी. पण आज काय पाहिजे तसे कुर्ले मिळालेले नाही आहेत, तरी पण तुम्हाला मी घरी जाऊन दाखवतो किती मिळाले ते कुर्ले.
आज बघूया किती मिळाले पूर्ण, जाऊन घरी बघूया. चला.
आणि मच्छरनी पण खूप हैराण केलं.
हो, उभं राहायलाच देत नाही.
1000-2000 रुपयाला कुर्ली भेटते ते म्हणजे त्याच्या पाठी पण खूप परिश्रम आहे. अशीच गेलो आणि कुर्ली भेटत नाही कधी पण.
बरोबर.
पाठी पण खूप हार्ड कष्ट असतात लोकांचे पकडण्याचे.
चला, आणि आपल्याबरोबर इथे हडी गावातले आपले नागेश भाऊ आहेत, नागेश सुर्वे यांनी देखील आमच्याबरोबरच होते. तर बरेच असे खेकडे पकडलेले आहेत. तरी किती मिळाले? हां, 7-8 मिळाले ना. त्यांनी एक अर्ध्या तासामध्ये 7-8 कुर्ल्या पकडल्या खेकडे. छान. चलो, या आमच्या पल्लवी धुरी जे काढलेले मगाशी दाखवलेले ते साड म्हणजेच कालवं, एवढी कालवं मिळाली. हे बघा.
अजून आहेत पण ती फोडायची आहे.
फोडते आता, काम चालू आहे. या दुर्वाला देखील एवढं कुतूहल आहे या खेकड्यांचं, कशी बघते बघा ती. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघ. अरे वा, एवढे मिळाले तरी त्यातल्या त्यात 3 पीस मोठे आहेत, 3 ते 4 पीस, बाकीचे बारके आहेत. तर लवकरच भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. बाय.